आता ह्या शतकाचं आपल्याला किती शतक आणि किती दशक मध्ये रूपांतर करायचं? हा, कसं करशील आता सांग.
एक एक
लिही तिथं.
एक शतक.
हा, लिही एक शतक. आता एक शतक म्हणजे किती झाले? 100. मग आता उरले किती? आपल्याला कितीचे करायचे? 700चं करायचंय, बरोबर आहे? मग आता एक शतक लिहिलं तर उरले किती? 600 राहिले. मग 600चे दशक लिहायचं. किती दशक लिहावे लागतील? लिहा 7. हा, आता तसं आणखीन कर खाली. आता इथं काय करता येईल तुला?
दोन.
हा.
दोन दशक.
दोन दशक का दोन शतक?
दोन शतक.
हा, आणि उरले किती?
उरले दोन शतक मधून किती उरले?
तू कर, तू करून दाखव त्यांना. आता दोन दोन शतक लिहिली तिथं. आता दोन शतक म्हणजे किती आले? 200.
200.
आपल्याला मग किती पाहिजेत? 500. मग 500चे किती दशक होतील? किती होतील? 50. हा, लिहा 50. 50 दशक.
दशक.
गुड. चला आता कर पटपट. आता तीन शतक घे. हा, लिहा, लिही. हा, तीन शतक. हा, आता तीन शतक म्हणजे किती झाले बाळांनो? 300. आता उरले किती आपल्याला अजून?
30.
चार 300 उरले. 300 घेतलं, 400 उरले ना? मग 400चे किती दशक झाले? लिहा तिथं, 40.
40 दशक.
गुड. दशक. हा, पुढं लिहा आता. आता चार शतक.
चार.
हा, मग आता दशक किती येतील सांगा बरं तुम्हीच पोरांनो.
50.
नाही, किती येतील? गुड, 30 दशक. 30
दशक.
छान. आता पुढं काय येईल? पाच शतक घेतलं. हा, पाच शतक. शतक. हा, किती दशक येतील मग आता? गुड, 20 दशक. 20
दशक.
दशक. हा, पुढं काय आलं आता? सहा. सहा शतक घेतलं. सहा शतक घेतलं, किती होतील मग दशक? किती उरले? गुड. आलं लक्षात? 10.
दशक.
आणि
छान. आता सात शतक लिहिली तिनं. आता सात शतक.
शतक किती उरले?
किती दशक?
0.
Good good. 0 दशक.
दशक.
अशा पद्धतीनं आपल्याला कोणती पण संख्या दिली तर त्याचे शतक आणि दशक आणि नंतर नंतर एकक पण, सगळ्या संख्येचे एकक पण करता आलं पाहिजे. कळालं? चला, छान. टाळ्या वाजवा.